प्रश्न पहिला, गणपती बाप्पाच्या भावाचे नाव काय आहे? A Lambodar, B Shekhar, C Kartikeya, D Pralhad. उत्तर आहे कार्तिकेय. दुसरा प्रश्न, भारतातील सर्वात श्रीमंत राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Gujarat, C Kerala, D Uttar Pradesh. उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तिसरा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A cricket, B javelin, C badminton, D polo. उत्तर आहे जॅवलिन थ्रो. अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.